डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. दुधोंडीच्या N S S कॅम्पमध्ये घुमला जात्यावरील ओव्यांचा स्वर, लोकपरंपरेचा जिवंत वारसा अनुभवला. जात्यावरील ओव्या ह्या फक्त केवळ गाणी नसून तो स्त्री जीवनाचा, समाजाचा व संस्कृतीचा जिवंत इतिहास आहे. याची प्रचिती दुधोंडी गावामध्ये सुरू असलेल्या एन एस एस कॅम्पमध्ये आली. रामानंद नगर येथील रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयातील मराठी विभागाने एन एस एस स्वयंसेवकांना सोबत घेऊन एक अनोखा व सांस्कृतिक उपक्रम राबवला. समाजातील अतिशय समृद्ध व जिवंत लोकपरंपरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जात्यावरील ओव्यांमधून स्त्रीच्या भावविश्वाचे दर्शन यावेळी विद्यार्थ्यांनी घेतले. घरगुती जाते फिरवताना स्त्रिया सहज सुंदरपणे ज्या ओव्या गातात, त्यामध्ये त्यांच्या अंतर्मनाचा स्वर, दुःख, आनंद, अपेक्षा, संसारातील कष्ट, माहेर सासर, पती पत्नी नाते आणि मातृत्व यांचे प्रांजळ दर्शन घडते. या ओव्या म्हणजे समाजाचा आणि संस्कृतीचा एक आरसाच आहेत. बदलत्या काळात ही लोककला लुप्त होत चालली असताना नवीन पिढीतील विद्यार्थ्यांना या लोककलेचा वारसा जपण्याची प्रेरणा मिळावी या हेतूने मराठी विभाग व एन एस एस समितीने या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. या अनोख्या उपक्रमास महाविद्यालयाच्या प्राचार्या professor doctor U V Patil यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एन एस एस कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक धनेश गवारी, प्राध्यापक काशीनाथ गांगोडे तसेच मराठी विभागाच्या प्राध्यापिका वर्षा साळुंके, प्राध्यापक दिलीप कदम आणि प्राध्यापिका शुभांगी शेडगे यांचे सहकार्य लाभले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी लोकसाहित्याचा हा अनमोल ठेवा जवळून अनुभवला.
बाईच वाळवान, हळदी बाईच वाळवान, नवऱ्या बाळाच केळवान, नवऱ्या बाळा सग केळवान, नवऱ्या बाळा सग केळवान. काही मांडव गाठीला, काही मांडव गाठीला, जाई जुई जाग बाई, जाई जुई जाग बाई, जाई जुई जाग बाई. काही वाटत वारसर, वाटत वारसर, मला दिसत बंधू.